नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बाम माशाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी धने, अर्धी वाटी खोबरं, दोन कांदे, लसूण, अद्रक, मिरे, लवंगा आणि दालचिनी घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण मिरे आणि तेजपत्ता, दालचिनी भाजून घेणार आहोत. यानंतर यामध्ये खोबरं पण भाजून घेणार आहोत. खोबरं हे सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये धने भाजून घ्यायचे आहेत. धने पण गोल्डन कलर येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. कांदा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आपल्या कांद्याला चांगला कलर आलेला आहे. यामध्ये लसूण आणि अद्रक टाकून थोडा वेळ फिरून घेणार आहे. मी धने आणि खोबऱ्याची पावडर आधीच करून ठेवलेली आहे. त्यामध्ये कांदा आणि लसूण टाकून हा मसाला पण वाटून घेणार आहे. हा बाम मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा पाचशे ग्राम आहे. आता मी या बाम मसाला चांगलं फ्राय करून घेणार आहे. कढईमध्ये तेल टाकणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. मी तेलामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. अर्धा चमच हळद, अर्धा चमच मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि लगेचच मासे टाकणार आहे यामध्ये. हा मासा थोडा वेळ फ्राय करणार आहे यामध्ये. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आपल्याला, कारण आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही आहे मासा. फक्त पाणी आटेपर्यंत शिजवायचं आपल्याला. पाणी पूर्णपणे आटल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. थोडंफार पाणी असलं तरी चालतं, एवढं काही नाही आहे. असा मासा फ्राय केल्यामुळे आपल्या भाजीला खूप खूप चांगली टेस्ट येणार आहे.
अशी भाजी नक्की करून पाहू शकता एकदा तुम्ही. हे पहा, आपल्या भाजीला पूर्ण पाणी आटलेलं आहे माशामधलं. एका कढईमध्ये मी तेल घातलेले आहे. आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आता. यामध्ये मी दोन चमच लाल तिखट घातलेलं आहे आणि अर्धा चमच हळद. तुम्हाला हवा असेल तर जास्तही मिरची पावडर टाकू शकता. यामध्ये वाटलेला मसाला टाकणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे या मसाल्याला. हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजायचा आहे. हे पाहू शकता, आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकणार आहे. या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आपल्या. हा मसाला चांगला शिजल्यावरच मासे टाकणार आहोत आपण. हे पहा, मी अर्धा चमच मीठ पण घालणार आहे यामध्ये. आपला मसाला चांगला उकळलेला आहे. यामध्ये मी आपण शिजलेला जो मासा आहे तो घालणार आहे आता. हा मासा आपण अर्धा शिजलेला आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आपल्याला. आता थोडं पाच दहा मिनटं शिजल्यानंतरच आपण गॅस बंद करणार आहोत. मी चांगला मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीनं तुम्ही माशाची भाजी केली तर खूपच अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे.
ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. Thank you.